ती हत्या ज्यांनी केली ते त्या मानसिकतेपर्यंत का पोहोचले? म्हणजे एक प्रकारे ते समर्थनच होतं.
एक प्रकारचं नाही, हाईच समर्थनच म्हणते, दुर्दैवच येते. मानसिकता म्हणजे काय, म्हणजे तुमच्या त्यांची अशी मानसिकता आहे बहुतेक असं म्हणायचं असेल त्यांना बाबाजींना की त्यांची मानसिकता खंडणी मागायची होती, खून करायची होती, बलात्कार छेडछाड करायची होती, दरोडे टाकायची होती. त्यांना का करू दिलं नाही तुम्ही, त्यांना खून का करू दिला नाही तुम्ही, खंडणी का मागू दिली नाही, डाकेट का टाकू दिले नाही, म्हणून त्यांची मानसिकता बिघडली आणि त्यांनी संतोषबाईचा खून केला. म्हणजे त्यांना एक आनंद वाटला असं नाही, खरंच आनंद वाटला असं नाही या गोष्टी. जाऊ द्या, त्या विषयावर काय बोलायचं, कसल्या विषयी लय बोलू नये माणसानं, आता झालं. पण एक नवीन अंक जातीवादाचा या राज्यानं नव्यानं बघितला. आमच्यासारख्या सामान्य गोरगरिबांच्या लेकरांचं काम करणाऱ्या आमच्यासारख्या गरीब पोरांवरती जातीवादाचे आरोप केले जाते. पण ज्याच्याकडं मानाचा तुरा आहे, मानाचं पद आहे, तिथेही जातीवाद होऊ शकतो. हे नवीन अंक या राज्यानं देशानं पहिल्यांदा बघितलं.
किंवा तिथे जे राजकीय भाषा बोलली जाते त्याचं राजकारण होत नाही, मीडिया त्याचं राजकारण बघत नाही, पण मी एक शब्द बोललो त्याचं एवढं राजकारण का?
आपण आपलं बघावं, मला वाटतं कोण राजकीय बोललं आणि कोण नाही बोललं लोकांकडे डोकू नये, आपण आपलं बघावं काय. आम्ही सन्माननीय आहेत आपण, म्हणून आम्ही आणखीन आदरानेच बोलतो तुम्हाला प्रत्येक वेळेस, बाबाजीच म्हणतो परत. त्याच्यामुळे आपण आपलं बघावं, दुसऱ्याकडं काही गरज नाही, विनाकारण काही नसून डोकून बघायचं काही गरज नाही. ज्यावेळेस आपण आदर करतो महंतांचा, धौम्यगडाच्या, भगवानगडाच्या आपण जो आदर करतो तो आमच्या मनात कायम राहावा त्यांच्याबद्दल. त्याच्यामुळे उगाच डवचू नाही इकडची तिकडं स्वतःच चूक झाकवायसाठी. झालंय झालंय तुमच्याकडून मान्य करावं, झालंय झालंय बोललाय तुम्ही की खून खून करणाऱ्यांचं समर्थन झालेलं आहे. एक प्रकारची एक समूह एका बाजूनं वेगळ्या मार्गाने नेण्याची भाषा सुद्धा झालेली, हा भक्कमपणे नामकन तमकन. त्याच्यामुळं मला त्यांच्यावरती आणखीन पुन्हा ते सांगतो की मला नाही महंतांविषयी, धौम्यगडाच्या भगवानगडाच्या महंतांविषयी मला नाही बोलायचं, परंतु dhananjay munde घडून आणतो हे खरं आहे. त्यामुळे त्यांना दोष देण्यात मजा नाही, सगळं dhananjay munde करतो. पण जरी किती भक्कम बाजू असली तरी दुसरी बाजू सुद्धा पक्की आहे हे बी ध्यानात ठेवायचं.
मला सोशल मीडियावरती त्यांना बऱ्याच ठिकाणी ट्रोल केलं जात आहे आता.
जाऊ दे, ज्याचं त्याचं असतात, आपण काय आपण काय करतो चुकीचं. आभार संप्रदाय संप्रदाय आपण इतक्या उंचीचे नाही की संप्रदायाला नाव ठेवायचं, पण याचा अर्थ असा पण नाही की संप्रदायानं जातीय सलोखा बिघडल, शांतता भंग होईल, या बाबतीत जायला नाही पाहिजे. शांतता कसं राहील याच्यात झालं पाहिजे. पण एक झालं बाबा, त्या धनंजय मुंडेच्या टोळीमुळं चौथा अंक बघायला मिळाला जातीवादाचा. ही चौथा अंक, कारण आरोपीच्या बाजूनं कधी मोर्चे झालेले नाहीत, त्यांनी काढायला लावले, खंडण्या गोळा करायला लावणं, सत्तेसाठी अमकं तमकं खुनं करणं, छेडछाडी करणं, ही जातीवादाचा जी अंक आहे ही ही भयंकर आहे, आरोपीच्या बाजूने उभा राहण्याचा. आता ह्यो चौथा अंक आता नवीन त्याच्यामुळं बघायला मिळाला या राज्याला जातीवादाचा नवीन अंक. जिथं सगळ्या जाती धर्म मानतायत तिथून सुद्धा फुसकारे बाहेर पडायला लागले जातीवादाचे. हे नवीन अंक बघितले.
शास्त्रींच्या रूपाने.
देव जाणे,
आता
महाराष्ट्र बघतोय बा, अहो घ्यायची काय गरज आहे, सगळ्याला माहिती आहे काय.
पुन्हा एकदा मुंबईला जाणार.
पण बाबाजींचा दोष मी पहिल्यापासून म्हणतो नाही, हे घडून आणतो टोळी, टोळी धनंजय मुंडेची टोळी घडून आणते, त्यांनी शंभर टक्के ते घडून आणते.